श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला अनेक संकटं येत असतील व त्यांचे लवकर निरसरण होत नसेल यावर काय उपाय करायचे हे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून असेच उपाय आपल्याला या चॅनलमध्ये मिळत राहतील. आपल्याला अनेक संकटं येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा संकटाचे निरसरण लवकर होत नाही. अशावेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत राहावा, याने आपली संकटं दूर होतात. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक संकटं दूर व्हावीत याकरिता हे उपाय करून बघावेत. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधनाची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीच दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळा वाचावा. ज्या घरामध्ये नामस्मरण करणारी एक जरी व्यक्ती असेल तर त्या घरातील कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात. त्यामुळे नेहमी श्री स्वामी समर्थाचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोलायचा आहे किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवायचे आहे. स्त्रिया जर घरामध्ये स्वयंपाक करीत असतील किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळीत सतत स्वामींचे नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो व उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस तो कारणीभूत असतो. विचार हा सुविचार व्हायला ध्यान व चिंतनाची फार आवश्यकता असते. म्हणून ध्यानधारणा, मन चिंतन याला फार महत्त्व आहे. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री झोप लागत नाही. अशावेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे आहे. यासोबत ज्ञानेश्वर या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचायच्या आहेत. हे केल्याने तुम्हाला शांत झोप येईल. श्री स्वामी समर्थ.